ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कमी किमतीमध्ये विदेशी चलनातील डॉलर देतो असे सांगून लोकांची फसवणूक करणारे टोळी चार पुरुष आणि एक महिला यांना खंडणी विरोधी पथकाने ताब्यात घेतले. देवनार पोलीस स्टेशन, बृहन्मुंबई शहर यांच्याकडे दाखल असलेला भादवी कलम चारशे वीस चौतीस या गुन्ह्यातील आरोपी हे महालक्ष्मी मंदिरासमोर, साकेत रोड, राबोडी, ठाणे पश्चिम या ठिकाणी येणार असल्याची माहिती गुप्त बातमी प्राप्त झाली होती. या बातमीच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील सपोनी सुनील तारमळे व त्यांच्या पथकाने ठाणे पश्चिम राबोळी येथे सापळा रचला. यावेळी हसन मुसा शेख, मानकोली नाका, भिवंडी, वहावली अमीर अली खान, राहणार मानकोली भिवंडी, हैदर नयान शेख, राहणार भिवंडी, पश्चिम बंगाल, माजिद अली ताहिर हुसेन, राहणार भिवंडी आणि फरजाना उर्फ काजली अमीरुल्ला शेख, राहणार मानकोली भिवंडी हे मिळून आले. यावेळी त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. त्यांच्याकडील गुन्ह्यातील रोख रक्कम तसेच मोबाईल असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी यांच्याकडून Deonar police station, Manpada police station येथील गुन्हे उघडकीस आले असून त्यांनी नवी मुंबई, ठाणे, मुंबई परिसरामध्ये अशा प्रकारचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.